टीम मधून 500 पण येतील, 1000 पण येतील, 100 कॅल्क्युलेट होणार आहेत, एवढं लक्षात ठेवा.
पण 100 कॅल्क्युलेट होते. मग तुमचे सगळे मिळून 300.
300 सगळे मिळून 300.
क्लिअर आहे का? आता इथपर्यंत आम्हाला थांबायचं नाही.
आणि सर, अजून मला एक क्वेश्चन होता.
हा
आता जसं पूजा रायकवाड मॅडम आहेत, त्यांचे 75 आता झालेले आहेत.
हा हा, ते गोल्ड झालं 100च मिळतील त्यांचे.
त्यांचे डिरेक्टली मला 100 काय?
ते आता सिल्वर आहे, पण ते गोल्ड झाले एंट्री या सगळ्यामध्ये, तर त्यांचं 300 मध्ये तुम्हाला 100च कॅल्क्युलेट होतील. गोल्ड आलं तिथे डायरेक्ट 100 येतील. क्लिअर झालं?
नवीन करायचे
पण
75 ID आहेत सर आता.
75 आहेत.
आहेत ना मग, पण नवीन 200 300 काय टार्गेट आजपासून नवीन 300 कॅल्क्युलेट होणार ना प्रत्येकाचे.
ते सांगा त्यांना 75.
75 म्हणजे आहे तर ते म्हणतात त्या गोल्ड झाल्यावर काय असं म्हणले ना.
गोल्ड झाल्यावर 100 ID count नाही होणार.
काय सांगितलं ना मॅडम, नवीन 100.
हा, नवीन 100.
हा.
हा, त्या गोल्ड झाल्यावरती त्यांची 100 आयडी त्यांच्यातनं तुम्हाला 100च मिळणार, हे लक्षात ठेवा. सो आता लक्ष द्या, अजून याच्यापेक्षा एक्साइटेड आहे जरासं गच्च बसा आता. या 200 मध्ये पण, या 200 मध्ये पण फक्त या हॉल मधल्या लोकांना 100 आयडी 1599 घेता येऊ शकतात. फक्त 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 ज्या ज्या लोकांचं फक्त ज्या लोकांचे WDP qualify आहे, जे लोक फक्त आज WDP ला आले त्यांनाच कंपनी अलाव करणार आहे 100 आयडी 1599 मध्ये. 2026 ऐतिहासिक घडवायचं, या वर्षात इंडिपेंडंट बनायचं, या वर्षात फॅमिलीतला सगळ्यात रिचेस्ट पर्सन बनायचं. आणि यासाठी तुम्हाला पुढचे 3 महिने ना रात्र बघायचं ना दिवस बघायचे.
Yes.
So last but not least, star आणि डायमंडचं टार्गेट. फक्त स्टार आणि डायमंड उभे राहतील, बाकी सगळे बसून घ्या. सर हे खाली करून स्टार अँड डायमंडचं टार्गेट. सगळे खुश आहेत मागचे. आता यांना त्रास देणार आहे मी. या स्टार डायमंड इकडे या, इथे स्टेजवर या.
शौर्य, एसी बंद करायला सांग ना.
त्याला असं घेऊन जावं लागतं मग.
सांग म्हणा.
शिकार का तुकडा आहे वो.
इकडे ना बाबू, तुला येत नसेल ना तर कोणाला तर सांगून, कोणाला सांग ना.
चालेल. आता सर भूक नाही आहे कुणाला, कोण जेवणार नाहीये. स्टार आणि डायमंडला असणार आहे टार्गेट तुमच्या टीम मधून फक्त 10 लोकांचं फॉरेन ट्रिप क्वालिफाय करायचं. फक्त 10 लोकांचं क्वालिफाय करायचं.
चालू दे.
काय झालं? काय त्यांच्यासाठी तुम्हाला टाळ्या झाला पाहिजे. यावेळी तुमच्या अत्याचार मी कधीच नाही करणार. स्टार आणि डायमंड साठी टार्गेट असणार आहे तुमच्या एक्सक्लुझिव्ह लेग मधून. म्हणजे स्वाती मॅडम ना तुम्हाला दीपाली मॅडमचं मिळणार आहे, ना कल्पना मॅडमचं मिळणार आहे, ना राजश्री मॅडमचं मिळणार आहे. तुम्हाला तुमची अदर लेग म्हणजे शिल्पा बोरगे मॅडमची टीम आणि तुमची सगळी अदर टीम. संचिता मॅडम तुम्हाला स्नेहा मॅडमची टीम सोडून तुम्हाला तिथे काम करायचं आहे. मॅडम तुम्हाला तुमच्या अख्ख्या नेटवर्कमध्ये पण जर स्टार बनला तर तुम्ही अडकले परत, पण अडकणार नाहीये. तुम्हाला टार्गेट असणार आहे, कारण तुम्ही खूप मेहनत केली मागच्या 1-1.5 वर्ष, तुम्ही कंपनीचे हिरे आहात. तर स्टार आणि डायमंड साठी टार्गेट असणार आहे 10 क्वालिफायर नाही, 8 क्वालिफायर नाही, 6 क्वालिफायर नाही, 5 क्वालिफायर नाही, 4 क्वालिफायर नाही, तर फक्त तुमच्या अदर टीम मधून 2 जणांची फॉरेन ट्रिप करायची. फक्त 2 क्वालिफायर करायची. फक्त 2 लोकांचं फॉरेनचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं. तुमच्या टीम मधल्या फक्त 2 जणांचं फॉरेनचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं, तुमचं स्वप्न ऑटोमॅटिकली होणार आहे. सो प्लीज सगळ्यांनी स्टेजवर बसून घ्या. 2026, 2026 प्लॅनिंग नंतर करा. आता 2026 ऐतिहासिक करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आम्ही पूर्ण तयार आहोत. आमचं टार्गेट आहे एक विमान भरेल एवढे डिस्ट्रीब्युटर या फॉरेनला घेऊन जाणं.
आणि महाराष्ट्रातला एक परत रेकॉर्ड ब्रेक करायचा, ज्याच्यामध्ये सर्वसामान्य मराठी महिला आज फॉरेनला जाण्याचं स्वप्न पूर्ण करतायत.
I am ready Swati ma'am म्हणून कमेंट यायला.
खूप सोपं टार्गेट का लावलंय माहितीये का?
हो ना.
कारण जे तुमचं स्टार करायचं मागच्यांचा, ते स्टार करण्यासाठी काहीतरी चमक दाखवावं लागणार आहे. आणि चमक दाखवण्यासाठी ही एक फॉरेन सगळं रेकॉर्ड ब्रेक करून जाणार आहे आणि महाराष्ट्रात परत एकदा इतिहास घडणार आहे. का तुम्ही सगळे तयार आहेत? पूर्ण ताकदीने काम करा. तुमच्यापैकी कुणाला काही मदत लागली, आमच्या सगळ्यांची मदत घ्या. मॅडम एवढ्या ताकदीने मिशनला उतरा, सगळ्या स्टार. तुम्ही रोज फक्त मिशन 90 डेज, सकाळी उठता झोपता तुमच्या डोक्यात फक्त मिशन 90 डेज पाहिजे. एव्हरी लीडर तुमच्या सगळ्यांच्या, तुम्ही स्टारसाठी नका पळू, तुम्ही स्वप्नांसाठी पळा, स्टार ऑटोमॅटिकली होणार आहे. तुम्ही फॉरेनसाठी पळा, स्टार ऑटोमॅटिकली होणार आहे. मेगा स्टार होणार, तुम्ही फक्त टार्गेटसाठी पळा, तुमचं ऑटोमॅटिकली टार्गेट अचीव होणार. इथून सेम 300 आयडी सिल्वर नवीन आज जरी कोण डिस्ट्रीब्युटर जॉईन झाला असेल आणि त्याने जर 3 महिन्यात 300 आयडी केले तर तो पण क्वालिफाय असणार आहे, तो पण क्वालिफाय असणार आहे. 300 आज 3 तारखेपासून ते 31 मार्च पर्यंत फक्त 300 आयडीचे टार्गेट पूर्ण करायचं. म्हणजे तुमच्या 900ला आम्ही तीन याच्यामध्ये डिवाइड केलं. तुमच्या 900ला आम्ही 3 भागांमध्ये डिवाइड केलं. 900ला तुमच्या 3 भागांमध्ये आम्ही डिवाइड केलंय आणि तुमचं 300 पूर्ण झाले की ऑटोमॅटिकली राहिले 600 होणार. सो सगळे रेडी आहेत? सगळे रेडी आहेत? सगळे रेडी आहेत का? So last but not least 2026 एक खास व्हिडिओ आपण घेऊया परत एकदा आणि मिशन 90 डेज परत एकदा रेकॉर्ड ब्रेकिंग करण्यासाठी. ही आपली शेवट नाही आहे, तर ही आपली सुरुवात आहे. आज जे चेहरे आहेत, आज जे चेहरे आहेत, आज जे चेहरे आहेत, सगळ्यांनी आपापल्या जागेवर थांबा. हॅलो, आपापल्या जागेवर पुढे नका येऊ, फक्त लीडर
आहे तिथं
ए बाबू,
लोक पुढे
बसायचं.
चालू राहू दे,
आहे तिथे थांबा.
आणि
चालू राहू देऊ का?
हा, इकडचे जे आहेत ते थोडे इकडे या, फक्त
लाईव्ह लाईव्ह राहू देऊ का चालू?
फक्त माझी एक सूचना आहे, कारची चावी माझी कुणाला असेल तर माझ्याकडे द्या.
मागचे मागेच राहू द्या.
मॅडम.
आहे ना?